नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात समर्थ नैसर्गिक उपचार सेवा यूट्यूब चॅनल, जिथे आम्ही आयुर्वेदाच्या आधारावर आरोग्यविषयक खरी, अभ्यासपूर्ण आणि उपयोगी माहिती देतो. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मध्येच चॅनल बदलला तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती चुकू शकते. आणि हो, व्हिडिओ सुरू करण्याआधीच लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक लाईक कोणाच्या तरी आयुष्याला नवी दिशा देऊ शकतो. आयुर्वेदिक प्रॉडक्ट ऑर्डरसाठी कमेंट बॉक्समध्ये ऑर्डर बुक असा मेसेज टाका. मित्रांनो, तुम्हालाही हे त्रास जाणवतात का? हातापायात जळजळ, वारंवार लघवीस येणे, अचानक वजन वाढणे किंवा कमी होणे, सेक्स लाईफमध्ये कमजोरी, जखमा लवकर बऱ्या न होणे, डोळ्यांशी संबंधित तक्रारी, सतत अशक्तपणा, चिडचिड, अस्वस्थपणा, हे सर्व मधुमेहाचे गंभीर संकेत आहेत. पण दुर्दैवाने अनेक लोक याकडे दुर्लक्ष करतात आणि आजार आतून खोलवर वाढत जातो. मधुमेह म्हणजे नेमकं काय? आज मधुमेह हा फक्त साखरेचा आजार राहिलेला नाही. तो हळूहळू डोळ्यांवर परिणाम करतो, किडनी कमकुवत करतो, हातपाय सुन्न करतो, जखमा उशिरा भरून येतात. मानसिक ताण, चिडचिड, नैराश्य वाढवतो. पण आधुनिक औषधोपचार साखर कमी करतात, मळुहावर काम करत नाहीत. म्हणूनच आवश्यक आहे आतून काम करणारा उपाय. आयुर्वेदात मधुमेहाला मधुमेह किंवा प्रमेह असे म्हणतात. आयुर्वेद सांगतो, हा आजार एका दिवसात होत नाही आणि एका गोळीने जात नाही. आयुर्वेदानुसार मधुमेहाची मुख्य कारणे: दोष असंतुलन, वातपित्त कफ, अपचन व आमदोष, स्वादुपिंडाची कमजोरी, पेशींमध्ये पोषण न पोहोचणे, मानसिक ताण. म्हणूनच आयुर्वेद मुळापासून उपचार करतो, शरीराला बरे होण्याची ताकद देतो. आमचा सामाजिक अनुभव. मित्रांनो, आमची ही सामाजिक संस्था दोन हजार पंधरापासून मधुमेह मुक्तीसाठी सातत्याने कार्यरत आहे. आत्तापर्यंत तीन लाखांपेक्षा अधिक लोकांना मधुमेह आणि त्यातून होणाऱ्या त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी मदत केली आहे. आम्ही फक्त जाहिरात करत नाही, आम्ही खऱ्या अनुभवांवर काम करतो. फक्त आकर्षक जाहिरातींना बळी पडू नका. आज बाजारात तीन दिवसात SugarControl, hundred percent guarantee अशा जाहिराती मोठ्या प्रमाणात आहेत. पण मित्रांनो, फक्त आकर्षक जाहिराती पाहून निर्णय घेऊ नका. ओरिजिनल रिझल्ट पहा, माहिती घ्या, समजून घ्या आणि मगच निर्णय घ्या. अँटॉक्स डी, आयुर्वेदिक आणि पौष्टिक आधार. म्हणूनच आम्ही सादर करतो अँटॉक्स डी. हे केवळ औषध नाही, हे एक पौष्टिक आयुर्वेदिक उत्पादन आहे. अँटॉक्स डी कसे काम करते? स्वादुपिंडाची कार्यक्षमता वाढवण्यास मदत, रक्तातील साखरेचा संतुलित वापर, डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त, हातपायांची सुन्नता व सूज कमी करण्यास सहाय्यक, किडनीवर होणारे दुष्परिणाम कमी करण्यास सहाय्यक, स्मरणशक्ती सुधारण्यास व नैराश्य कमी करण्यास उपयोगी, जखमा लवकर भरून येण्यासाठी मदत. म्हणजेच आजाराच्या मुळावर आणि त्यातून होणाऱ्या त्रासावर दोन्ही बाजूंनी काम.
सेवन पद्धत व काळजी. अँटॉक्स डी सेवन पद्धत: शंभर एम एल पाण्यात पाच एम एल अँटॉक्स डी, सकाळी उपाशीपोटी, रात्री जेवणाच्या एक तास आधी, काचेच्या ग्लासमधून घ्या. चांगल्या व टिकाऊ परिणामांसाठी किमान तीन महिने नियमित सेवन आवश्यक. संतुलित आहार, नियमित व्यायाम, ताणतणाव कमी करणे हे तितकेच महत्त्वाचे. ऑर्डर, सेवा व विश्वास. आजही रोज कुरिअर पोस्टद्वारे हजारो लोकांना सेवा दिली जात आहे. सविस्तर माहिती व थेट चर्चेसाठी आत्ताच संपर्क करा. व्हॉट्सॲपवर बुक ऑर्डर असा मेसेज पाठवा. अँटॉक्स डी, मधुमेहावर नैसर्गिक नियंत्रणाचा विश्वास. आज निर्णय घेतला तर उद्या डोळे, किडनी, नसा सुरक्षित राहू शकतात. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. मधुमेहाशी लढा, आरोग्य जिंका. धन्यवाद.